जय सद्गुरू शेख मोहम्मद महाराज. योगसंग्राम अध्याय तिसरा ओवी. तुझे शरीरी भूतांचा मेळा, तुझ होऊ न देती सोवळा, त्यांसी ओळखून या वेल्हाळा, श्रोत्यांसी नावे सांगे, नावे सांगोनी या परोपरी, मग त्या भूतांचा संग्राम करी, तेव्हा तू होशील अंबरी अविनाश तैसा. या ओवीतून संत शेख मोहम्मद महाराज आपल्याला पंचमहाभूतांविषयी सांगतात. तुझे जे शरीर आहे ते पंचमहाभूतांचे आहे, ते आपणास कधीही सोवळे होऊ देत नाही. ही पंचमहाभूते पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही आहेत. या पंचमहाभूतांशी युद्ध केले तर या जगात अविनाशी होताल असे शेख मोहम्मद महाराज सांगतात. ही पंचमहाभूते मी नसून सच्चिदानंद स्वरूप आहेत, घन ब्रह्म आहे, हे असे ज्ञान होईल. जय शेख मोहम्मद महाराज. रामकृष्ण हरी.